शुभ सकाळ इकडं आमच्या मम्मीच गोट्यात काय चाललंय मम्मे का हो तुम हा? का हो तुम दिग अगं तिने मला ती दुसऱ्या गईली सॉरी शिंगाव चाललेलं तिक पांढऱ्या पप्पा आलं मग खाली काढलं उचल खाली घेतलं आई मला तर हात अटॅकच आला असता इतक इतकी बिलती अगो मी चाललेली आणि अचानक तिला उचललं मी इतकी वारा मग पप्पा आलं पप्पाने खाली काढलं चालले गुरांना गोळी ठेवली आता ही झाडून काढायचं झालं गयांपासून लांबत सांगते त्यांना खायला टाकायचं उडकायचंय रानात जायचं काय मग उडकायचंय आज काय चला नेऊन बांधायची नाही ते आता हिथंच त्यांना खायला टाकणार का एवढं भरलं जायचं आता कपडे ही धुयची आधीच्या सायपा खपडे धुवायचे आणि भाजी ही झाली मस्तपैकी पैकी मोड आलेल्या मटकीची भाजी केली काय करटकी मुटकीच अगं ती भिजायला घातलेली मटकी कोम आलेली खराब होती टाकून द्यावा मग मोकळी करायला ना मग साडे वाजले वाजल्या तर तो भांगा झाला काय असू असं ते आधी काय करत आले बघा बरेच काय साहेबांच्या बरेच माझ्याकडं हे यायच की रेशमत आहे आम्ही असल्या भारी भारी कमेंट करतो छान करतो त्यांना ही प्रसिद्ध देते पण तस माता काही कमेंटला उत्तर देत नाही कागद रिप्लाय जा कमेंटला पण कसं होतं आहे सांगू का प्रत्येकांना कमेंटला उत्तर देणं माझ्या मला म्हणजे शक्य नाही पण कधी आधी आधीमध्ये व्हिडिओ काढून टाकण्याचा मी प्रयत्न करत आहे की कि बाबा किती छान मस्त कमेंट करता व्हिडिओ काढलेलं तुम्हाला सगळ्यांना आवडतात कुणाला आवडत नाही ते वाईट कमेंट करतात कुणाला आवडतात ते चांगले कमेंट करतात तर असो ह्याच्यावरती आता ही सकाळची वेळ नाही बोलायची आता कसा मॉर्निंगचा वेळ आहे म्हणजे शुभ सकाळ सगळ्यांचं आत्ताशी ही झालेलं असतं चहा पाणी आणि आपण कुठं काय सांगत असायचं तर असं चला आजीचं बघ किती पुर असले तर एवढं भरून टाकते आणि गुरांना खायला टाकते आज धप्पा कसला चपा <laughs> चाललं तुम्हाला खायला हा गं म्हणतात चपा कसलं नाही चाललं चपा चपात्याला चपा म्हणती कोण म्हणतं चाललं आहे उरका उरकी कृपा जायचे आहे ना बाजरी आ... काय करायचं पटापटा हुरकायचं दिसतंय आता दिसतंय दिसतंय का तिलाही दिसत होतं मला शेळ्यात जायचं मला तिकडं जायचं मला वाटलं आजीला शाळेत जायचं का आजी आता शेळ्यात जायचं आजी तर राहिली दिवस होई ग आजी तर चांगल्या एखाद्या नोकरीला लागली असते अगं मग ती लागली असते पण नाही शिकं वाटलं काय करते लहानपणी काळ्यावर लई जाण लहानपणी वाटतं नक्क शिकायला लई लई शिकली असते मी लई डोकं होतं पण काय झालं शिकत वाटत मग ते पिक्चर बघाय जा इकड जा जा तिकडावर काय अगं कस असत लहानपणी एवढं कळलं माणस काही शा शिकाल धाके देऊन शिकायला होते तस पहिली यांच काय नव्हतं शिका नका शिकू तिकडं मरा तसंच पहिली लय विचार करत नव्हती आता शिक्षण म्हणजे काय झालंय शिक्षण म्हणजे लय मोठ हे झालंय शिक्षणासारखं काय राहिलंच नाही आता सगळं शिक्षण चाललंय पहिलं काय शिकलं ना शिकलं तरी एवढं काय नव्हतं आणि पहिलं जर शाळा शिकलं ना माणूस शिकत अशी शिकलं नोकरीलाच लागत होत पण आता काय झालं किती शिकली तरी आता काय काय कोणाला लागते कोणाला नाही असं होत या कोण शिकलं तरी जात नव्हतं नोकरीला पहिलं थोडं शिकलं तरी नोकरी लागत होती शिक्षण पहिलं म्हणजे भारी होतं आता काय सगळे तिथे आता सगळे शिक्षणच इथं कुणी म्हणजे कोण असं शिक्षणाचं बिगर शिक्षणाचं नाही ना चला तर टॉपिक टॉपिकवर बाय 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 सगळ्याला बाय बाय